श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही जर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज आपण पाहणार आहोत भाग्यशाली स्त्रियांची लक्षणे काय असतात ते. चला तर मग आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. भाग्यशाली स्त्रियांची 11 लक्षणे कोणते आहेत? मित्रांनो, लग्नानंतर अचानक नशीब का बदलते याबद्दल तुम्हाला कधी आश्चर्य वाटले आहे का? हा फक्त योगायोग आहे की त्यामागे काही विशेष कारण आहे? वास्तविक आपल्याला शास्त्रामध्ये आणि सामुदायिक शास्त्रात महिलांचे गुण आणि त्यांच्या लक्षणांना खूप महत्त्व दिले गेले आहे. असे म्हटले जाते की जर एखाद्या पुरुषांचे एखाद्या भाग्यवान स्त्रीशी लग्न झाले तर तो थेट रोडपतीपासून करोडपती होऊ शकतो. तर दुसरीकडे जर दुर्दैव खराब असेल तर एखाद्या स्त्रीमुळे कोटीची संपत्ती देखील माती बनली जाते. असे म्हटले जाते की एखाद्या स्त्रीचे स्पष्टीकरण देणे कठीण नाही तर हे अशक्य आहे. ब्रह्मदेवसुद्धा स्वतःची निर्मिती पूर्णपणे समजू शकेल नाही, परंतु आपल्या प्राचीन ऋषींनी शास्त्रामध्ये स्त्रियांचे असे काही गुण दिले आहेत जे त्यांचे सौभाग्य किंवा दुर्भाग्याचा शोध लावतात. आज आपण आपल्याला सांगत असलेल्या विशेष गुण आणि लक्षणाबद्दल जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर 1, पायांचे लहान बोट कनिष्ठा. पहिल्या ओळखीबद्दल बोलायचे झाले तर जर एखाद्या स्त्रियांचे पायाचे छोटे बोट जमिनीला स्पर्श करत असेल तर त्या स्त्रीला खूप शुभ मानले जाते. समुद्रशास्त्रानुसार अशी स्त्री ज्या घरात जाते त्या घरात नेहमी आनंद आणि समृद्धीचे निवासस्थान असते. ती केवळ तिच्या पतीसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी भाग्यवान असते. अशा स्त्रिया घरातील प्रत्येक सदस्याला आनंदी व सुखी ठेवण्यास सक्षम असतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर 2, रुंद कपाळ असणारी स्त्री. ज्या स्त्रियांचे कपाळ 3 बोट रुंद आणि अर्ध्या चंद्राचे आकाराचे असते त्या स्त्रीला किंवा त्या स्त्रिया देखील खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रिया ज्या घरात जातात त्या घरात दुःखाची सावली कधीच पडू देत नाहीत. संपूर्ण कुटुंब त्यांच्या बुद्धिमत्ता, कठोर परिश्रम आणि सकारात्मक ऊर्जेमुळे प्रगती करते. जणू या मुली घरात आणल्या घराचे भाग्यच बदलले. असे म्हटले जाते की या स्त्रिया घराच्या प्रत्येक सदस्यासाठी एक वरदान असतात, एक वरदान असतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर 3, डोळ्यांचे वैशिष्ट्य. मित्रांनो, एखाद्या महिलेच्या डोळ्याची बनावट तुम्ही पाहिली आहे का? समुद्रशास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या डोळ्याच्या वरच्या आणि खालच्या टोचेवर हलका लालसरपणा असेल आणि डोळ्याच्या पुतळीचा रंग काळा आणि सफेद भाग दुधासारखा पांढरा शुभ्र असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते. या त्यातिरिक्त जर तिची चाल राजहंसासारखी असेल आणि तिची कंबर वाघासारखी बारीक असेल तर ती स्त्री सर्व सुखांचा आनंद घेत असते. अशा स्त्रियांना जीवनात सर्व प्रकारच्या ऐशोआरामाच्या गोष्टी मिळत असतात आणि त्यांचे जीवन आनंदी राहते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नंबर 4, नाकावर असणारे तीळ. समुद्रशास्त्रानुसार नाकावरील तीळ देखील भाग्यवान म्हटले जाते. जर एखाद्या मुलीला तिच्या नाकाच्या पुढच्या भागावर तीळ असेल तर ती मुलगी श्रीमंत आणि भाग्यवान असते. अशा स्त्रिया ज्या घरात जातात त्या घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते. त्याचे प्रत्येक पाऊल घराच्या लोकांसाठी समृद्धी आणि खुशालशाली असते. अशा स्त्रिया नेहमीच कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत ठेवतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नंबर 5, पायांचा अंगठा. आता पायांबद्दल बोलूया मित्रांनो. जर एखाद्या स्त्रीचे अंगठ्याचे बोट गोल आणि वर उचललेले गेले असेल तर त्यामध्ये हलके लालसरपणा असेल तर त्या स्त्रीला खूप भाग्यवान मानले जाते. समुद्रशास्त्राने नमूद केले आहे की अशा स्त्रिया आपल्या पतीसाठी सौभाग्यवान असतात. त्यांच्या आयुष्यात कोणत्याही आव्हाने येतात ते सहजपणे त्यांना ओलांडतात आणि त्यांच्या पतीला यशस्वी होण्यास मदत करतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नंबर 6, चमकदार पांढरे दात. ज्याचे दात सुंदर, तेजस्वी, पांढरे आणि पुढे आलेले असतात अशा स्त्रिया देखील भाग्यवान असतात. अशा स्त्रिया त्यांच्या जीवनसाथीसाठी खूप भाग्यवान असतात. त्यांच्या आयुष्यात कधीही सुविधाचा अभाव होत नाही. या स्त्रिया केवळ त्यांच्या कुटुंबाची आनंद आणि समृद्धी वाढवत नाहीत तर आपल्या जोडीदारासाठी यश आणि समृद्धी देखील आणत असतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नंबर 7, नाजूक लांब बोटे. आता बोटाबद्दल बोलूया. ज्या स्त्रियांची हाताची बोटे लांब, पातळ आणि गोल असतात तसेच एकत्र मिसळल्यावर छिद्र नसतात तर त्या स्त्रीला खूप भाग्यवान मानले जाते. जर त्यांचे नखे लाल, नाजूक आणि गुळगुळीत असतील तर त्यांना समृद्धी आणि सुखसुविधा मिळतात. या स्त्रियांचा कुटुंबासाठी वरदान मिळाल्यासारखं असतात, ज्या नेहमीच आनंद आणि समृद्धी असतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नंबर 8, लांब सुंदर मान असणाऱ्या स्त्रिया. भविष्यातील पुराणात असे म्हटले जाते की स्त्रियांच्या मानेमध्ये साफ आणि स्पष्ट 3 रेषा असतात त्या स्त्रिया दागिन्यांनी सुशोभित राहत असतात. त्या स्त्रिया समृद्धी आणि संपत्तीचे प्रतीक असतात. परंतु जर एखाद्या महिलेची मान कमजोर असेल तर ती स्त्री गरीब राहू शकते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नंबर 9, चेहरा वडिलांसारखा असणे. मित्रांनो, हे खूप कमालीची आहे गोष्ट. जर एखाद्या मुलीचा चेहरा तिच्या वडिलांसारखा असेल तर त्या मुलीला खूप भाग्यवान मानले जाते. अशा मुलींना आयुष्यात प्रत्येक सुख मिळत असते. त्याचप्रमाणे जर एखाद्या मुलाचा चेहरा त्यांच्या आईसारखा असेल तर त्या मुलालाही खूप भाग्यवान मानले जाते. बघा, आपल्या जुन्या काळातील लोकसुद्धा म्हणतात, मुलगा आईवर जावा आणि मुलगी बापावर जावी, खूप शुभ असते. नंबर 10, कमळासारखे डोळे. भविष्य पुराणानुसार ज्याचे डोळे कमळाच्या पाकळ्यासारखेच असतात आणि त्यामधील स्थान तपकिरी नसून पांढरे असेल तर त्या स्त्रिया आपल्या पतीसाठी खूप भाग्यवान असतात. त्यांचे नशीब केवळ स्वतःसाठीच नव्हे तर तिच्या पतीसाठी सुख आणि समृद्धी आणते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नंबर 11, शेवट, नाजूक दात. जर हाडाचा जोड एखाद्या महिलेच्या हातात दिसत नसेल आणि तिचे हात नरम असतील तर तिलाही भाग्यवान मानले जाते. तसेच जर तिच्या हातावर जास्त केस नसतील तर ती स्त्री ही खूप भाग्यवान मानली जाते. मित्रांनो, ही भाग्यवान महिलांची काही खास लक्षणे आहेत जी आपल्याला शास्त्रामध्ये आणि ससामुद्रिक शास्त्रात सांगितल्या जातात. या सर्व गोष्टी प्राचीन ग्रंथ आणि पुराणामध्ये घेतलेल्या आहेत, ज्याचा हेतू आपल्याला माहिती देणे आहे. या गोष्टी आपल्याला आस्था आणि विश्वासावर आधारित आहे. या गोष्टीच्या सत्यतेबाबत आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमची मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.